नमस्कार, Jyoti's Cornerमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे जवळा भरलेली मिरची आणि जवळा भरलेल्या मिरचीची भजी. चला तर त्याची कृती बघून घेऊया. त्याच्यासाठी आधी मी सुका जवळा बनवून घेत आहे. सुकी मच्छी करताना नेहमी कांदा जास्तच घ्यायचा. इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत, तर तिन्ही कांदे मी चिरून घेतलेले आहेत. इकडे मी हिरवी मिरची चिरून घेत आहे बारीक. एका भांड्यामध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची टाकलेली आहे, कांदा टाकलेला आहे. आता कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो घालत आहे. हाही छान असा परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ पडला की याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचे हळद. हा आगरी मसाला घालत आहे. 2 चमचे आगरी मसाला घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टेस्टनुसार कमी जास्त मसाला करू शकता. आता तेलावर मसाला छान परतवून घ्यायचा आहे. सुगंध यायला लागला की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे जवळा. जवळा पाण्यामध्ये भिजत घालून तो साफ करून घेतलेला आहे. म्हणजे पाण्यामध्ये टाकायचा जवळा आणि वरती जो जवळा येतो तो घ्यायचा आहे. म्हणजे जी घाण असते ती खाली बसते. अशीच प्रोसेस 2-3 वेळा करून घ्यायची आहे. आता इथे मी छान परतवून घेतलेला आहे जवळा मसालामध्ये. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे. 2 मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी कोकम घालत आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये चिंचही घालू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा झाकण देऊन ठेवायचं आहे. आता 2 ते 3 मिनिटांनी पुन्हा मी झाकण काढून घेत आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला जवळा जवळजवळ तयार झालेला आहे. आता याच्यावर मी कोथिंबीर टाकत आहे बारीक चिरलेली. तर आता आपला जवळा रेडी आहे. आता जवळा थंड करून घ्यायचा आहे. तोपर्यंत इथे मी मिरची साफ करून घेत आहे. ही जाडीच आपल्याला अशी जाडसर मिरची घ्यायची आहे, लांब. तुम्ही सिमलाही घेऊ शकता. आता ही कट करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने कट करायची नाही आहे, मधूनच असा एकच कट द्यायचा आहे, कारण की याच्यामध्ये आपल्याला जवळा स्टफ करायचा आहे. आता याच्या आतमधले आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत, सर्व व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या सर्व मिरच्या आपल्याला साफ करून घ्यायच्या आहेत. आता मी या सर्व स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, एकही बी नाही आहे त्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आता जवळाही आपला छान असा थंड झालेला आहे. आता जवळा याच्यामध्ये भरायचा आहे. व्यवस्थित असा दाब देऊन भरायचा आहे. पूर्ण स्टफ करून घ्यायची आहे मिरची, ही पोकळी राहता कामा नये. पूर्ण असा गच्च भरून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्या सर्व मिरच्याही भरून घ्यायच्या आहेत.
हे बघा, अशी मिरची भरून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने मी बाकीच्या सर्व मिरच्याही भरून घेत आहे. आता इकडे आपल्या सर्व मिरच्या भरून झालेल्या आहेत. तर एका पॅनमध्ये मी तेल घालत आहे. तेल घातलेलं आहे. आता तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला मिरच्या सोडायच्या आहेत. तेल गरम झालं की गॅस आपल्याला मंद करायची आहे. मंद आचेवर आपल्याला मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. आता झाकण ठेवलेलं आहे. 1 ते 1.5 मिनिटांनी मी झाकण काढून घेत आहे. मिरच्या आपल्याला पलटवून घ्यायच्या आहेत. सर्व मिरच्या फ्लिप करून घ्यायच्या आहेत. पुन्हा झाकण ठेवून द्यायचं आहे. मंद आचेवरच आपल्याला ह्या मिरच्या शिजवायच्या आहेत. जवळा तर आपला शिजलेलाच आहे, आतमध्ये फक्त आपल्याला मिरच्या शिजवायच्या आहेत. तर पुन्हा फ्लिप करून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने 2 ते 3 वेळा आपल्याला मिरच्या 1-1 1.5-1.5 मिनिटानंतर झाकण ठेवून फ्लिप करून घ्यायचे आहेत, जेणेकरून मिरची नरम पडली पाहिजे, वरचा कवर पूर्ण नरम पडला पाहिजे. तर असं 2-3 वेळा करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मिरच्या आपल्या मऊ पडलेल्या आहेत. तर आपली मिरची तयार झालेली आहे. जवळा स्टफ केलेली मिरची आपली तयार झालेली आहे. तर आत्ता मी भजी बनवत आहे. भजी बनवण्यासाठी इथे मी 3 चमचे बेसन घेतलेले आहे. 1 चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, ओवा घालायचा आहे. ओवा थोडा चुरगळून घ्यायचा आहे. आता थोडं पाणी घालून आपल्याला जाडसर असा बॅटर तयार करून घ्यायचा आहे. नेहमी आपण भजीसाठी करतो तसंच बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता आपण भजी करताना मिरची जसं आपण जवळा स्टफ केला होता तीच मिरची घ्यायची आहे, तशीच मिरची, आणि मग त्याची भजी काढायची आहे. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता तुम्ही बघू शकता स्टफ केलेली मिरची मी घेतलेली आहे. याला व्यवस्थित कोट करून घेत आहे या बॅटरमध्ये आणि हे आपल्याला गरम तेलामध्ये सोडून द्यायचे आहे.
सुरुवातीला फ्लेम आपल्याला हायच ठेवायचा आहे आणि मिरच्या सोडल्या की आपल्याला मीडियम फ्लेमवर मिरच्या या तळून घ्यायच्या आहेत. एका साईडनं मिरची तळली गेलेली आहे. आता मी टर्न करून घेते. शूट करताना एक पार्ट मिस झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नंतरचा पार्ट दाखवत आहे. आपल्याला मीडियम फ्लेमवर मिरच्या दोन्ही साईडनं छान अशा तळून घ्यायच्या आहेत, क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. एकदम हाय फ्लेमवर करायचं नाही, कारण की मग मिरची थोडी कच्ची राहण्याची शक्यता असते. मीडियम फ्लेमवर केलं का मिरची बरोबर आतपर्यंत शिजली जाते. जवळा तर आपला शिजलेलाच आहे. दोन्ही साईडने मिरची छान अशी खरपूस तळून घ्यायची. तर अशाच पद्धतीने आपली मिरचीची भजी देखील तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजच्या माझ्या या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या? जवळा भरलेली मिरची आणि जवळा भरलेल्या मिरचीची भजी या दोन्ही रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.